नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय कॉलेजला. आपला आहे सँड ऑफ. आपली लाल परी एकदम भारी दिसते, खतरनाक. चला तर मग जाऊया कॉलेजला. अहो, एक नंबर वाटते गाडी चालवून, काय सांगू, एकदम भारी फील होते. नंतर काय, आलोय कॉलेजला. कॉलेजला बघतो तर काय कोणी चालत नव्हतं. ठीक आहे म्हणलं, काय विषय नाही. मग सर आपले पोरांना सूचना सांगत होते, काय नियोजन कसं काय सगळं. मग सरांना एकदा हाय करून टाका म्हणलो. सर काय बिझी होते. मग रामभाऊन हाय केलं, नंतर दिव्याने हाय केलं. नंतर मग आपण म्हणलो जरा व्हिडिओ व्हिडिओ घेऊ जरा अजून. मग सायलीचं भाषण झालं. सायली काय एकदम भारी भाषण. नंतर काय दिव्याचं भाषण, दिव्यामुळे एकदम भारी भाषण करून नंतर शेवटी म्हणजे आपल्या सरांची कविता. कविताशिवाय मजाच नाही भाऊ काही. सरांची कविता ऐकून तर सर्व पोरं लागली रडायला. सायली तर नुसतं डोळ्यातून पाणीच काढत होती. काय भाऊ विषय का काय, आता निरोप समारंभ म्हणलं, पाणी तर येणार ना डोळ्यातून. ठीक आहे म्हणलं, काय विषय नाही. नंतर मग एकदा म्हणलो रामभाऊला हाय करून टाक. रामभाऊ मस्त हसत होता, आपण सायली मस्त रडत होती. नंतर आपल्या सरांचे भाषण, सर भाऊ एक नंबर भाषण करत होते. ठीक आहे म्हणलं, सरांनी जरा भाषण बिषण केलं. नंतर आले आपले प्रिन्सिपल. प्रिन्सिपलचे स्वागत केले व सर्व सहकारी टीचर यांचे स्वागत करून आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात केली. नंतर आपण चाललो होतो खाली दुसऱ्या हॉलमध्ये. तर म्हणलं जरा फोटोशूट करावं. फोटोशूट केला, फोटोशूट एक नंबर झाला. नेक्स्ट पार्ट बघण्यासाठी लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.